एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर तालुक्यात चोरट्यांचे थैमान, कुठे मेंढ्या, कुठे दानपेट्या. आता तर नांदूर शिंगोटेतील मंदिरांनाही चोरट्यांनी लक्ष्य केलंय. देवस्थानच्या पवित्र दानपेट्यांवर चक्क डल्ला मारून चोरट्यांनी हजारो रुपयांवर हात साफ केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नांदूर शिंगोटेत सोमवारी मध्यरात्रीनंतर घडलेली ही घटना. माणसापुरी महाराज मठातील श्री दत्त मंदिर आणि अंबिका मंदिर आणि मनसापुरी महाराज मंदिर अशा तीन मंदिरांच्या दानपेट्या चोरट्यांनी कटरच्या साह्याने फोडल्या. त्याआधीच सीसीटीव्हीची हार्ड डिस्क काढून नेली. म्हणजे चोरी पूर्वनियोजित होती यात शंका नाही. गज कापून, कडी कोंडे तोडून आत प्रवेश आणि मग तीनही मंदिरांच्या जड दानपेट्यांवर धाड. अंदाजे तीस ते पन्नास हजार रुपयांवर चोरट्यांचा हात साफ. इतकेच नव्हे तर पुरावे नष्ट करण्यासाठी चोरट्यांनी खिडकीचे कापलेले गजही सोबत नेले. स्थानिक रतनबाबा गोसावी यांचे म्हणणे आहे की चोरटे अगदी अभ्यास करून चारचाकी वाहनातून आले असावेत. श्वान पथक आणि तज्ज्ञांनी घटनास्थळ तपासले, मात्र चोरट्यांनी परिसरातील इतर दुकानदारांच्या सीसीटीव्हीवरही लक्ष ठेवून त्यावर बॅटरीचं वजन टाकून फुटेज गायब केल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे चोरीदरम्यान परिसरात दोन तास वीज पुरवठा खंडित होता. महावितरणच्या भोंगळ कारभारालाही ग्रामस्थांनी यासाठी जबाबदार धरले. गेल्या पंधरवड्यात नांदूर शिंगोटेत ही दुसरी चोरी आहे. पहिल्या चोरीचा छडा लागला नाही आणि दुसरी मोठी चोरी. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह आहे. गावात रात्री गस्त वाढवा, पोलीस कुमक द्या अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. चोरट्यांची नजर आता देवस्थानांवर पडत चालली असली तरी पोलिसांची नजर मात्र अद्याप चोरट्यांवर गेली नाही. नांदूर शिंगोटेत सुरू असलेल्या या चोरीच्या सत्राला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा कितपत तत्परतेने काम करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलंय. आपली दुनियादारीसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
मी रतनपुरी बाबूपुरी गोसावी, राहणार नांदूर शिंगोटे, अंबिका माता मनसापुरी महाराज मठ, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या स्व मालकीचं गोसावी समाजाचे संन्यासी समाधी आहे मनसापुरी महाराजांची पुरातन.
तिथं मोठं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे आणि त्या मंदिरात रात्री अंदाजे दोन तीनच्या पुढं चोरी झालेली आहे. तिन्ही दानपेट्या तोडल्या, कुलपं वगैरे तोडले आणि अंदाजे पाच पंचवीस तीस हजार रुपयाच्या पुढं त्याच्यामध्ये रक्कम असेल. का तीन चार वर्षापासून त्या पेट्या काही खोललेल्या नव्हत्या, त्याच्यामुळं त्या रात्री चोरी झालेली आहे.
बरं, इथे सी सी टी व्ही कॅमेरे?
आता सी सी टी व्ही कॅमेरे होते, परंतु त्याची हार्ड डिस्क गेलेली. आता श्वान पथक आलेले, ठसे तज्ज्ञ आलेले, पोलिसांनी पंचनामा केला आहे.
नांदूर शिंगोटे येथील श्री मनसापुरी मठ अंबिका माता मंदिर या ठिकाणी उभे आहे. काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी मंदिरातल्या दान तीन दानपेट्या फोडून चोरट्यांनी येथील दानपेटीतील रक्कम गायब केली. तत्पूर्वी त्यांनी येथील खिडकीचे गज कापून व येथील सी सी टी व्ही कॅमेरे यांचे हार्ड डिस्क वगैरे सर्व घेऊन त्यांनी पोबारा केला. विशेष म्हणजे रात्री ज्या टायमिंगमध्ये चोरी झाली त्यावेळेस येथील महावितरणचा गलथान कारभार कारणीभूत ठरलेला आहे. यावेळेस दोन तास लाईट ही नव्हती व सकाळपर्यंत या भागातील लाईट न आल्यामुळे चोरट्यांनी त्याचा फायदा घेऊन या ठिकाणी चोरीचा प्रयत्न यशस्वी केला. या ठिकाणी वावी पोलिसांच्या वतीने श्वान पथक तसेच तज्ञ आलेले आहे. मात्र थोड्या अंतरावरती श्वान पथकाने आपला मार्ग दाखवून श्वान पथक परत माघारी गेलेला आहे. तेव्हा वावी पोलिसांपुढे या चोरीचा छडा लावणे हे मोठे आव्हान झालेले आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या वाढत आहे. दिवसेंदिवस वस्त्यांवरती दरोडे पडत आहे. याला पोलीस यंत्रणा बी काही करू शकत नाही. मात्र चोरटे आपला मार्ग सुकर करून पुढील चोऱ्यांकडे रवाना होत आहे. यासाठी नांदूर शिंगोटे येथून प्रकाश शेळके.